अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या क्षणी तुझ्या समोर हा संदेश येईल त्या क्षणापासून तू चिंतामुक्त होशील. हो बाळा, कारण तुझ्या जवळच्या व्यक्तीने तुला जो काही आजपर्यंत त्रास दिला आहे, ज्या शत्रूने तुला दुःख दिले आहे, आता त्यांनाच त्यांचे उत्तर देण्यासाठीच हा संदेश तुझ्यासमोर आला आहे. हो बाळा, यापुढे तू कोणासमोरही झुकणार नाहीस, कोणासमोरही रडणार नाहीस. आता तुला अशी एक व्यक्ती बनायची आहे जे तुझ्या आयुष्यामध्ये तुला खूप काही करून प्राप्त करायचे आहे. हो बाळा, कारण आज तुझ्यासाठी खूप मोठा दिवस आहे. आता तुझी प्रार्थना पूर्ण ऐकली आहे. आता चिंतामुक्त हो. कितीही मोठी आता इच्छा असू दे, या चोवीस तासामध्ये पूर्ण होणार आहे. तेव्हा बाळा, हा संदेश दुर्लक्ष न करता शांत मनाने शेवटपर्यंत ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, तुम्हाला जवळचीच व्यक्ती त्रास आणि दुःख देत असेल, तुमचा अपमान करत असेल, तर तुझे आतापर्यंत सगळे झालेल्या नुकसानाची भरपाई करण्यासाठीच आम्ही हा संदेश तुझ्यासमोर आणला आहे. बाळा, आता तुझ्या विरोधात कितीही कोणीही कटकारस्थान करू दे, त्यांना उत्तर देण्यासाठी आता ही माऊली तुझ्या सोबत आहे. चिंता करू नको. कोणत्याही क्षणी तुझे भाग्य चमकेल आणि तुझ्या जीवनामध्ये खूप मोठा बदल तुला झालेला दिसून येईल.
बाळा, आजचा दिवस रडण्यासाठी नाही तर आनंदाच्या बातमीसाठी आहे असे समज. आता रडत बसू नको, कारण आज तुझ्या जीवनामध्ये खूप मोठी आनंदाची बातमी येणार आहे. या बातमीसाठीच तुझी निवड ब्रह्मांडाने केली आहे असे समज. हो बाळा, जे आज तुझ्या मनामध्ये आहे, आजपर्यंत तुझी इच्छा पूर्ण नाही झाली, ती आता पूर्ण होणार आहे. आता बाळा, सर्व काही तुला प्राप्त होणार आहे. फक्त शांत मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक. धीर सोडू नको, आत्मविश्वास गमावू नको. बाळा, आता एक दिव्य प्रकाश तुझ्या जीवनामध्ये प्रवेश करत आहे. एक दिव्य शक्ती तुझ्या जीवनामध्ये प्रवेश करत आहे. आता तुझ्या मागील पनवती, दुःख, सर्व काही तुझ्या आर्थिक चिंता संपुष्टात येणार आहेत. हो बाळा, आता तुझी अडकलेली सर्व कामे पूर्णत्वास जाणार आहे. अशक्य ते शक्य सर्व काही तुझ्या आयुष्यामध्ये होणार आहे. बाळा, तुला तुझे भाग्य उजळायचे आहे ना? मग हा संदेश तुझ्यासाठीच आहे असे समज आणि शांत मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा. बाळा, आता लोकांनी तुला आजपर्यंत ज्या शत्रूंनी तुझ्या जवळच्या लोकांनी दुखावले आहे, पण आता नाही, आता त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळणार आहे. हो बाळा, जो जसे कर्म करतो तसे त्याला त्याचे फळ भोगावेच लागणार, मग ते चांगले असो की वाईट असो. म्हणून आम्ही तुम्हाला नेहमी सांगत असतो की नेहमी चांगले कर्म करा, कारण बाळा, चांगल्या कर्माचे फळ हे नेहमी चांगलेच मिळते आणि वाईट कर्माचे फळ हे नेहमी वाईटच मिळत असते. म्हणूनच नेहमी मनामध्ये नकारात्मक विचार सोडून सकारात्मक विचारांची कास धरून आपल्या आयुष्यातील जी काही स्वप्ने, ध्येय, तुमच्या कुटुंबातील तुमची स्वप्ने पूर्ण करण्यास लक्ष दे. हो बाळा, दुर्लक्ष करू नको, कारण तुझ्यापर्यंत हा संदेश आला आहे तेव्हा नक्कीच या सं संदेशामार्फत जे काही तुला संकेत मिळणार आहेत त्याद्वारे तुझे आयुष्य खूप चांगले घडणार आहे. तुझ्या आयुष्यातील ते द्वार आता उघडणार आहे, तो दरवाजा जो आजपर्यंत तुझ्यासाठी बंद होता, तुझे सर्व मार्ग बंद होते, आता ते खुले होणार आहेत. हो बाळा, आता खूप मोठी इच्छा तुझी पूर्ण होणार आहे. बाळा, आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहे. हे सर्व घेण्यासाठी तू आनंदाने तयार हो. स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहात का? तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी पूर्णपणे तयार आहे हे सर्व घेण्यासाठी अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे खूप मोठे स्वप्न आता पूर्ण होणार आहे, कारण तू आजपर्यंत त्या स्वप्नासाठी खूप कष्ट घेतले आहेस, खूप मेहनत केली आहेस, खूप शत्रूंचा त्रास तू सहन केला आहेस, पण आजपर्यंत तुझे ते स्वप्न पूर्ण झाले नाही. पण बाळा, यापुढे नाही, कारण ब्रह्मांडाच्या शक्तीने आता तुझा हात पकडला आहे ना, मग आता चिंता करू नकोस. आता स्वप्नच काय, सर्व काही तुझ्या आयुष्यामध्ये अशक्य ते शक्य होते की नाही बघ. स्वामी म्हणतात, बाळा, फक्त यापुढे या क्षणापासून मनामध्ये चांगले सकारात्मक विचार आणा. कोणत्याही कार्याची सुरुवात सकारात्मक विचारानेच करा, कारण जेव्हा तुम्ही कुठलेही कार्य नकारात्मक विचाराने करता तेव्हा तुम्हाला त्याच्यामध्ये हवे तसे यश प्राप्त होत नाही आणि मग तुम्ही आम्हाला म्हणत बसता की स्वामी माऊली, मी एवढे प्रयत्न करूनही मला यश का नाही प्राप्त होत? कारण बाळा, तुमची त्यामध्ये कष्ट भरपूर असते, पण तुमच्या मनामध्ये जे काही नकारात्मक विचार असतात आणि त्या नकारात्मक विचाराद्वारे जी काही तुम्ही कृती करताना त्यामुळे तुम्हाला हवे तसे यश प्राप्त होत नाही. म्हणूनच तुम्हाला जर कुठल्याही कार्यामध्ये उंची प्राप्त करायची असेल, यश प्राप्त करायचे असेल तर तुम्हाला नकारात्मक विचार सोडून देऊन मनातील अहंकाराला थारा न देता सकारात्मक विचार मनामध्ये ठेवून ते कार्य पूर्ण करण्याची गरज आहे. हो बाळा, आता त्या शत्रूंची तुला चिंता करण्याची गरज नाही. तुझ्या त्या जवळच्या लोकांवरती आता अंधविश्वास ठेवू नको. बाळा, यापुढे तू स्वतःची काळजी घे, कारण लोक तुझ्या चांगल्या स्वभावाचा, तुझ्या भोळ्या स्वभावाचा फायदा घेत आहेत आणि याच तुझ्या स्वभावाने आजपर्यंत तुला खूप त्रास दिला आहे. म्हणूनच कोणावरही डोळे बंद करून विश्वास ठेवताना खूप शांतपणे विचार करा की ही व्यक्ती या माझ्या विश्वासाला पात्र आहे की नाही. एकदा आपल्या अंतर्मनामध्ये डोकावून पहा आणि मगच त्या व्यक्तीवर विश्वास ठेवा. तेव्हा जाऊन बाळा तुम्हाला कुठल्याही गोष्टींचा त्रास होणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप शुभ आहे. आता तुझ्या मनातील ती आर्थिक चिंता जी आहे, जी खूप दिवसांपासून पूर्ण झाली नाही, आता महालक्ष्मीच्या कृपेने ती पूर्णत्वास येणार आहे.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.